सगळेच सुखरूप सापडावेत आणि सगळेच वाचावेत ही आमची आता प्रार्थना.
नियम कुठलेही पाळले जात नाहीत, सेफ्टी जॅकेट नसतात, प्रवासी क्षमता जास्त भरली जाते,
बघा, हे सगळं चौकशी वगैरे आम्ही नंतर मागूच, ह्याच्यावर चर्चा होईल. मला वाटतं उद्या देखील चर्चा होईल. आज पहिली आपली प्राथमिकता हीच असायला पाहिजे आणि मनोमन प्रार्थना हीच असायला पाहिजे की जे कोणी त्याच्यात प्रवासी होते ते वाचले पाहिजेत.
एका माणसाचा मृत्यू झालेला आहे आणि मुंबईचा महत्वाचा म्हणजे पालकमंत्रीच नाहीये अजूनही, कोणत्याही खात्याची मंत्री देखील नाही.
सरकारचा कॉग्निजन्स काही नाहीये.
काय वाटतं?
सरकारला धारेवर धरायचं ते आम्ही धरूच, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, पहिली आमची मनोमन प्रार्थना हीच आहे की सगळे वाचावेत. एकाचा मृत्यू झालेला आहे, आपण आत्ता आम्हाला सांगितलेलं आहे. हाऊसमध्ये देखील आम्ही विषय घेतला, उद्या देखील घेऊ, थोडी माहिती अजून आल्यानंतर आम्ही घेऊच. त्याचसोबत आत्ता आम्ही सगळ्याच आमदारांसोबत दीक्षाभूमी इथे जात आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की गृहमंत्र्यांनी, केंद्राच्या गृहमंत्र्यांनी जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय काल, हा देश कधीही तो अपमान सहन करणार नाही. त्याच्या विरोधात आता आम्ही दीक्षाभूमीला जात आहोत.
आदित्यजी, एक महत्वाचा प्रश्न, एस टीची दरवाढ झालेली.
तर आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अद्याप रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे. लवकरात लवकर समुद्रामध्ये पडलेल्या लोकांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. प्रवासी बोटीमध्ये ऐंशी प्रवासी होते आणि त्यापैकी त्र्याहत्तर जणांना यश आलेलं आहे बाहेर काढण्यामध्ये. नेव्हीची बोट या प्रवासी बोटीला धडकली आणि त्यामुळे या दुर्घटनेमध्ये तीन प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. सव्वा तीन वाजता ही बोट निघालेली होती एलिफंटाकडून गेटवेकडे जाण्यासाठी, माफ करा, गेटवेवरून एलिफंटाकडे जाण्यासाठी आणि या प्रवासी बोटीला नेव्हीच्या बोटीची धडक बसली आणि ज्यामध्ये ऐंशी प्रवासी समुद्रामध्ये पडले आणि त्यानंतर तत्काळ नौदलाकडून, सागरी पोलिसांकडून आणि तटरक्षक दलाकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं.
ઘુમાવાથી મજા આવી લે.
चार हेलिकॉप्टर मदतीसाठी या ठिकाणी सध्या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत. तर नौदलाच्या अकरा बोटी, सागरी पोलिसांच्या तीन बोटी आणि तटरक्षक दलाची एक बोट रेस्क्यू ऑपरेशन राबवतीये. तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू अपघातामध्ये घडलेला आहे. मात्र लवकरात लवकर जे समुद्रामध्ये पडलेले लोक आहेत समुद्रामध्ये, त्या लोकांना वाचवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन केलं जात आहे. अंधार पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अडथळे सुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी ही बोट होती. गेटवे ऑफ इंडियाच्या जवळच समुद्रामध्ये ही बोट दुर्घटनाग्रस्त झालेली आहे.
ઘુમાવાથી મજા આવી લે.
ऐंशी प्रवासी या बोटीमध्ये प्रवास करत होते. नीलकमल असं या दुर्घटनाग्रस्त बोटीचं नाव आहे. नेव्हीच्या बोटीमुळे धडक बसल्यानंतर ही बोट समुद्रामध्ये बुडालेली आहे. ऐंशी प्रवाशांसह जाणारी ही बोट समुद्रामध्ये बुडाली आहे. नेव्हीच्या या बोटीची धडक इतकी जबरदस्त होती की या बोटीचे दोन तुकडे झाले असंही सांगितलं जात आहे. थोड्याच वेळापूर्वी नीलकमल या बोटीचे मालक राजेंद्र यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी नेव्हीच्या बोटीने धडक बसली म्हणून हा अपघात घडला असं सांगितलेलं आहे.
હા, ઘુમાવાથી મજા આવી લે.
प्रवासी बोट ही निघालेली असताना गेटवेवरून एलिफंटाकडे जात असताना नेव्हीची बोट समुद्रामध्ये घिरट्या घालत होती. तीन वेळा या नेव्हीच्या बोटीनं या प्रवासी बोटीला राऊंड मारले आणि त्यानंतर ही बोट थेट प्रवासी बोटीवरती धडकली आणि त्यामुळेच हा अपघात घडला असंही सांगितलं जात आहे.